काल ते त्या आठवलेचं भाषण ऐकलं, कमाल साला हिंदी. आता मी लोकसभेमध्ये जाऊन आबरूच काढत असणार महाराष्ट्राची. मैं बेडूक उड़ी नहीं मारता है, बेडूक उड़ी को मैं मारने का, बेडूक उड़ी करेगा मेरी जो नकल होगा उसका टक्कल. त्याच्या आईला हे जन्माला आलं बेअक्कल. ते अजित पवार मध्यंतरी नाही का बोलले, राज ठाकरेंना शेतीमधलं काय कळतं, त्यांना तर काय खाली काय उगवतं आणि वरती काय उगवतं माहिती नाही. अजित पवारने आम्हाला सांगू नये आमच्याकडे खाली काय उगवतं आणि वरती काय उगवतं, आम्हाला सगळं माहिती आहे.
या छगन भुजबळला एकदा तुम्ही करून बघा, नाही तुम्हाला करून टाकलं.
तुझ्या आईला नाटक कंपनी झाली. एक दुसरे तुमचे जयंत पाटील, सतत आश्चर्य झाल्यासारखा चेहरा. अहो जयंतराव, इथे ते असं असं झालंय, इतके सगळे लोक बाहेरच्या प्रांतात येतात आणि इथे धुडगूस घालतायत. खरं की काय मला माहितीच नाही, कल्पनाच नाही मला या गोष्टींची, मला काही कल्पना, मी हे विचारपूस करतो आणि सांगतो. त्यांना भेटून आलो मी मध्यंतरी, आमचे तोंड फाकवे मुख्यमंत्री. लवकरच आपण या विषयावरती निर्णय करू. व्या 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 चालू असतं. ते एक दुसरे जे आहे ते बसले बिहारमध्ये कानाचे केस वाढवून. गंगा में स्नान करना चाहिए राज ठाकरे को, छठ पूजा उसके घर के बाहर आके करेंगे हम लोग. ते मध्यंतरी चांगला भला माणूस शत्रुघ्न सिन्हा, राज एक अच्छा आदमी है, एक कलाकार है, एक ऐसा है, एक वैसा है, बोले होते. त्याच्यानंतर काय बोलले, बिहार में तो एक इंडस्ट्री चलती है, वो है एक्सटॉर्शन की. एक्सटॉर्शन म्हणजे खंडणीची. मी तुम्हाला सांगतो, माझा 100% महाराष्ट्रातल्या पोलिसांवरती विश्वास आहे. एकदा मोकळीक द्या त्यांना. म्हणजे आमचे आहेत माहिती घेत आहेत ते, माहिती आहे, डोळे मिचमिचित मिचमिचित सगळं आपल्याला माहिती घेत आहेत, माहिती आहे, त्यातल्या माहिती घेत आहे. ते काय ते मनमोहन सिंग यायला चालायला लागल्यावर वाटतं मागून चावी दिली की काय, चला टुन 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 चालायला लागते.
अरे 15 पावलं गेल्यावरती बंद पडेल असं वाटतं. टाप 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 बंद. का हो म्हटलं हो खेडसे, म्हटलं तो टोलचा विषय का ना तुम्ही लावतात? नाही काय माहिती राजसाहेब, मी आता पुढच्या आपण अधिवेशनाच्या वेळेला आपण तो विषय काढू आपण, म्हणजे आता मला काही काढता नाही येणार. का संपलं अधिवेशन?